मी जगदीश यांनी कशा प्रकारे AC Jagdish यांच्याबरोबर फ्रॉड केलेला आहे, त्यांच्या अकाउंटला जी अमाऊंट आलेली नाही आहे तीच दाखवली गेलेली आहे आणि त्याच्याबरोबर खूप मोठा फ्रॉड ज्यांना स्मॉल बँकेने केलेला आहे. आज DMच्या ऑर्डरवर त्यांच्या इथं जप्ती होती, तर आम्ही पोलीस प्रोटेक्शन मिळालं आहे की नाही हे बघण्यासाठी पोलीस स्टेशनला गेलो होतो. तर तिथले जे अधिकारी होते त्यांनी बँकेला सुद्धा बोलवून घेतलेलं होतं आणि आम्ही सुद्धा गेलो होतो. तर तिथले जे अधिकारी होते, पोलीस अधिकारी, त्यांनी बँकेला सांगितलेलं आहे की बाई, ज्या AC Jagdish यांच्या ज्या काही प्रश्न असतील त्यांची उत्तरं तुम्ही त्यांना द्यावीत. त्यांच्या काही क्वॅरीज असतील की बाबा त्यांना ते स्टेटमेंट मिळावं की कोणत्या अकाउंटला डिस्बर्समेंट झालेलं आहे आणि जे काही लोनचं जे ॲग्रीमेंट झालेलं आहे त्याची कॉपी कुठलीच बँक देत नाही आहे. हा मोठा सगळ्यात फ्रॉड आहे की बॉरोवरला त्याची ॲग्रीमेंटची कॉपी ही मिळालीच पाहिजे, त्याचा तो अधिकार आहे आणि त्यांना सोप्या आणि सरळ भाषेत समजेल असं ॲग्रीमेंट त्यांनी ते बनवलं पाहिजे आणि ते न बनवता त्यांना म्हणजे समोरच्या बॉरोवरला काहीही कळू नये म्हणून छोट्या अक्षरात हे ॲग्रीमेंट केलेलं असतं, त्याच्यावर सह्या घेतल्या जातात आणि त्याच्याबरोबर खूप मोठा फ्रॉड केला जातो. त्यामुळं भविष्यातसुद्धा माझी सर्व बँकांना विनंती आहे की त्यांनी जे ॲग्रीमेंट बनावं सरळ आणि सोप्या भाषेत बनवावं आणि कमीत कमी ते मातृभाषेत असावं, अशी आमची मागणी आहे प्रत्येक बँकेकडं. तरी मला हे म्हणायचं आहे की आणि त्यातल्या त्यात AC Jagdish यांनी AC Bharat सरकारचं जे आवेदन लावलेलं आहे जे खूप स्ट्रॉंग आहे आणि त्याच्यामुळं खूप मोठा फरक पडलेला आहे. या ॲग्रीमेंटमध्ये आम्ही बँकेला प्रश्न काही विचारलेले आहेत की बाबा तुम्ही लोन जे कुठल्या अकाउंट म्हणजे कुठल्या अकाउंटमधनं दिलेलं आहे त्याचं स्टेटमेंट आम्हाला मिळावं, तुम्ही जे दिलेलं आहे ते लीगल टेंडर आहे असं आम्हाला लेखी द्यावं. आणि वास्तविक पाहता जो भारत देश आहे तो गैरन्यायिक आहे, म्हणजे India is a non judicial country. तरी भाई जबरदस्तीने या देशात सगळे ज्युडिशियल कायदे लागू करून आणि म्हणजे काय म्हणतात त्याला, म्हणजे एकदम चुकीच्या पद्धतीने जे चाललेलं आहे प्रकार जो देशात, याच्याबद्दल आम्ही आवाज उठवणार आहोत. नक्कीच भविष्यात तो आवाज संसदेपर्यंत पोहोचणार आहे. आणि आमचं हे जे आवेदन आहे, तुमचे गृहसचिव असतील, मुख्यमंत्री असतील किंवा राज्यपाल असतील किंवा पोलीस महानिरीक्षक असतील किंवा इथले तहसीलदार असतील, कलेक्टर असतील, या सर्वांना आम्ही पाठवलेलं आहे आणि या सर्वांना सगळं माहिती आहे. कारण OIGS हे सगळे वन टाईम गव्हर्नमेंट सर्वंट आहेत हे लक्षात ठेवा आणि त्या सर्वांना या गोष्टीची माहिती आहे, तरी या गोष्टी सगळ्या लपवल्या जातात. पण भविष्यात या गोष्टीला आम्ही नक्कीच नक्कीच आवाज उठवणार आहोत या गोष्टीबद्दल की भारत हा नॉन ज्युडिशियल देश आहे आणि यासाठी खूप लोकांनी मेहनत घेतलेली आहे आणि हे जे डॉक्युमेंट्स लागलेले आहेत, या डॉक्युमेंट्समुळे बऱ्याच लोकांना रिलीफ मिळालेला आहे आणि आमची संघटना या पद्धतीने यापुढे काम करत राहणार आहे. आणि आम्ही आमच्या प्रयत्नातनं, या संघटनेच्या प्रयत्नातनं आज 8 ते 10 लोकांचा जीव, जे आत्महत्या करायचा प्रयत्न करत होते, त्यांचा जीव वाचवलेला आहे आणि कमीत कमी 150 ते 160 आजपर्यंत जप्त्या आम्ही थांबवलेल्या आहेत आणि या पद्धतीने आम्ही काम करत आहोत आणि लोकांना कर्जाच्या दलदलीतनं कसं वाचवायचं यासाठी आमचे प्रयत्न आता राहणार आहेत आणि आम्ही मोठ्या प्रमाणात ही लढाई यापुढे लढणार आहोत. तरी या लढाईत सर्व पुणेकरांनी आमची साथ द्यावी ही आमची विनंती आहे आणि या सर्व गोष्टींचा नक्कीच लोकात अवेअरनेस कसा येईल हे आम्ही बघणार आहोत. लोकांना आपले अधिकार काय आहेत हेच माहिती नाही आहे, त्यामुळं लोकांबरोबर बँका कशा फ्रॉड करतात, कशा प्रकारे व्याज घेतात आणि व्याजाची उत्पत्ती कशी होते हेच माहिती नाही आहे. बँक कशा पद्धतीने सर्व फ्रॉड करत आहे या लोकांसमोर या भविष्यात आम्ही आणणार आहोत आणि म्हणून लोक आत्महत्या करतात. लोकांवर बँकाचे प्रेशर टाकत आहेत, त्याच्यामुळे लोक आत्महत्याला प्रवृत्त होत आहेत. त्यामुळं लोकांना कसं वाचवावं यातनं आमचे प्रयत्न राहणार आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.